बावनकुळे क्यों है? क्योंकि उसका बाप बीजेपी का बड़ा नेता है। दारू पीकर गाड़ी चला रहे थे चार लोग, नशे में धुत थे, कंट्रोल के बाहर उसने नशा की थी। तो आपने इतने लोगों को मारने की कोशिश की, जो जख्मी है, जो अस्पताल में है, उसके गाड़ी में एक खाने पीने का बिल मिला है, पुलिस के पास है, पुलिस शायद वो डिस्ट्रॉय कर देंगी। पुलिस को बोलिए उनको, जो कमिश्नर है ना नागपुर के, या रश्मि शुक्ला जो आरएसएस की लेडी वहां बिठाई है डीजी, उनको बोलिए हिम्मत है, आप सचमुच कानून के रखवाले हो तो वो बिल जनता के सामने लीजिए। उसमें लिकर का बिल है, दारू, खाने पीने का बिल है, नॉनवेज, उसमें बीफ कटलेट भी खाया है। मैं ये नहीं बोल रहा हूं किसने क्या खाना चाहिए नहीं खाना चाहिए, बीफ कटलेट खाया है, हमको सिखाते हो क्या खाना चाहिए क्या नहीं खाना चाहिए। बीफ रखना और बीफ खाना, उसके वजह से आप सड़क पर लोगों का मॉब लिंचिंग करते हो, ट्रेन में मॉब लिंचिंग करते हो मुसलमानों का, और आपके बिल में बीफ कटलेट का जिक्र, उसके बारे में भारतीय जनता पार्टी को हिसाब और जवाब देना पड़ेगा। आप सब कुछ करते हो और दूसरों को ज्ञान देते हो।
अनिल देशमुख के बारे में कहा
सर, राहुल गांधी का बयान
हाँ, और ये
अनिल देशमुख।
आया है सर।
कौन है? इतना घटिया गृह मंत्री इस राज्य को इतिहास में नहीं मिला है। आप हमारे अनिल देशमुख जी को अरेस्ट करने की तैयारी चल रही है, क्यों? गृहमंत्री होते हुए कुछ निर्णय लिया होगा, कुछ कार्रवाई का आदेश दिया होगा, तो केस सीबीआई के पास। आपके सामने नागपुर में आपके नाक के सामने एक नशेड़ी ग्रुप ने, युवा ने 10-10 कारों को कुचलकर 20 लोगों को अस्पताल में भर्ती करवाया। अब तक एफआईआर में उसका नाम नहीं। जिस गाड़ी का नंबर प्लेट है वो गाड़ी चंद्रशेखर बावनकुळे जी की है। उसका बेटा अंदर था, गाड़ी चला रहा था, उसको बचाया गया है, नंबर प्लेट बदल दी। हाँ, उस बारे में आप कोई कार्रवाई नहीं करते। कौन सा घटिया किस्म का आदमी को गृह मंत्री बनाया है मोदी और नरेंद्र शाह ने, अमित शाह ने? कौन है ये? थोड़ी भी शर्म नहीं? किसको बचा रहे हो आप? और आप कानून की बात करते हो, संविधान की बात करते हो। चलिए,
सर, राहुल गांधी का एक बयान आया है विदेश में कि इलेक्शन कमीशन फेयर नहीं है, धर्म को बैन किया जाए, कुछ दिनों में ऐसी हालत हुई सरदार जो है पगड़ी नहीं पहन पाएंगे।
पवार नाराज आहे आणि बाहेर
शिवराज सिंह सरस्वती ने कहा कि फिर
बात ऐसी है कि
चाइना को लेकर भी सवाल।
ऐसे को लेकर देशद्रोह का मामला दर्ज होना चाहिए शिवराज सिंह ने।
बात ऐसी है भाई, बात ऐसी है कि चुनाव आयोग ये बीजेपी की एक्सटेंडेड शाखा है।
झालं, पिणं खाणं झालं, विशेष म्हणजे बीफ कटलेट मागवून झालं. म्हणजे चाराने बाराने आणि बेगडी हिंदुत्ववाद्यांनाही माहिती असलं पाहिजे की भाजपच्या नेत्याच्या लेकाने काय खाल्लं, तर बीफ कटलेट खाल्लं. आणि बीफ कटलेट वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर बाहेर मानकापूर मार्गे कोराडीकडे जाताना मानकापूरला पहिली धडक दिली गेली. तिकडे एक किडनॅपिंगचा ड्रामा झाला. त्याच्यानंतर संकेत बावनकुळेला प्रचंड तिकडे चोप दिला लोकांनी, त्याच्यासोबतच्या लोकांना चोप दिला, त्यांना पोलीस स्टेशनला आणायचा प्रयत्न केला. तिथून संकेत बावनकुळेने पळून जायचा प्रयत्न केला. पळून जात असताना, पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये रामदास पेठमध्ये पुन्हा त्याने 3 गाड्या ठोकल्या. या 3 गाड्या ठोकताना त्यातली अजून म्हणजे एक जी गाडी होती ती नागपूर प्रेस क्लबचे कर्मचारी जितेंद्र सोनकांबळे यांची गाडी होती. जितेंद्र सोनकांबळे यांनी FIR करायचा प्रयत्न केला. FIR होत नव्हती, कारण यांना कोणालाही अडकवायची किंवा कोणालाही काय म्हणता येईल, कोणालाही गुन्हा नोंद करून घ्यायची यांची इच्छा नव्हती. पण ज्यांच्या ज्यांच्या गाड्या ठोकल्या होत्या ते म्हणाले, अहो इन्शुरन्स क्लेमसाठी तरी आमची कंप्लेंट करा, आणि म्हणून ती पोलीस कंप्लेंट झाली. पण ती पोलीस कंप्लेंट करताना गाडीचे डिटेल्स आले नाही. इथपर्यंत आपल्याला डिटेल माहिती आहेत. आत्ता मी पोलिसांना माझे काही प्रश्न विचारले होते. त्यातला महत्त्वाचा प्रश्न की जर त्यांनी असं मला सांगितलं की सेम डेला आम्ही आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सेम डेला आरोपींचं आम्ही मेडिकल केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 1, जर सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर आरोपी हवेतून तरंगत नाही आले, यांच्याकडे गाडीत होते. सेम डेला आरोपी ताब्यात घेतले तर गाडी कुठे आहे? गाडीची जर एकूण अवस्था बघितली तर गाडी उडून जाऊ शकत नाही गॅरेजला, गाडी जागेवरच असणार, गाडीला टो करायला वेळ लागलेला असणार. मग त्या गाडीचे डिटेल FIR मध्ये का आले नाही? PI Chandrakant Chakate काय लपवतायत? मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, मेडिकलसाठी तीनही लोकांना का पाठवलं नाही? फक्त रोनित आणि अर्जुनलाच मेडिकलला का पाठवलं? संकेतचं मेडिकल का केलं गेलं नाही? जर पोलिसांचं म्हणणं आहे की गाडी एक जण चालवत होता तर मग मेडिकल एकाच करायचं होतं, 2 मेडिकल का केले तुम्ही? तिसरं मेडिकल केलेलं नाही. मुद्दा क्रमांक 3, हे सगळं होत असताना अपघाताची गाडी स्पॉट पंचनामा व्हायला पाहिजे, गाडीचा पंचनामा व्हायला पाहिजे. यात गाडीचा पंचनामा केला गेला नाही. गाडीचं वय अवघं 28 दिवसांचं आहे. ही गाडी अतिशय नवीन गाडी आहे, म्हणजे गाडीत काहीच बिघाड नव्हता. याचा अर्थ रॅश ड्रायव्हिंग आणि निग्लिजन्सचा गुन्हा आहे याच्यामध्ये, की गाडी 150च्या वेगाने होती. एरवी आमचा 10ने वेग वाढला तर चलन फाडायला पोलीस तयार असतात. 150च्या वेगाने गाडी चालत होती. नवी गाडी अशी बंद पडू शकत नाही. रॅश ड्रायव्हिंगमुळे हा अपघात झाला.
या सगळ्यांमध्ये अपघाताच्या गाडीचा पंचनामा होऊन गाडी जमा करायला पाहिजे, पण ती गाडी तात्काळ गॅरेजमध्ये रिपेअरिंगला पाठवली गेली. सोमवारी यावर ज्यावेळेला आम्ही ट्विटर्स आणि वेगवेगळ्या सोशल मीडियावरून आवाज उठवला तेव्हा ही गाडी पुन्हा पोलीस स्टेशनला आणली गेली. याचे व्हिडिओ फुटेज आणताना नेतानाचे मी ऑलरेडी ट्विटरवर पोस्ट केलेले आहेत. म्हणजे मदने साहेब आणि चकाटे साहेब यांनी मला कितीही वेगळी माहिती द्यायचा प्रयत्न केला तरी त्याचे फुटेज ऑलरेडी दिलेले आहेत. याच्यामध्ये महत्त्वाचं की आम्हाला प्रकरण उशिरा कळलं. ठीक आहे बाबा, तुम्हाला उशिरा कळलं प्रकरण. संकेत बावनकुळेची गाडी आहे हे पोलिसांना कळलंच नाही. फार गमतीदार आहे. इतके प्रामाणिक आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कौतुक केलं पाहिजे त्यांच्या प्रामाणिकपणाचं, त्यांच्या ऑनेस्टीचं, की पोलिसांना कळलंच नाही, कुणालाच कळलं नाही. आणि बावनकुळे साहेब एकदमच प्रगट झाले संध्याकाळी आणि ते म्हणाले, माझ्या मुलाची गाडी आहे, माझ्या मुलाची, माझ्या मुलाला तुम्ही त्याची चौकशी करा. कशी चौकशी करायची बावनकुळे साहेब? अहो, तुमच्या मुलाचं नाव साधं FIR मध्ये अजून आलेलं नाही. तुमच्या मुलाला FIR मध्ये नाव घ्यायला पोलीस घाबरतात, तर निरपेक्ष चौकशी कशी करायची बरं या सगळ्या प्रकरणाची? याच्यातले अनेक पंचनामे राहिलेले आहेत जे झालेले नाहीत. जे इंज्युअर्ड लोक आहेत, कोण इंज्युअर्ड आहे, किती इंज्युअर्ड आहे, कुठल्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं, यावर कसलीही वाच्यता कुठेही करण्यात आली नाही. ही बातमी कुठल्याही प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाकडे जाणार नाही याची काळजी घेऊन हे प्रकरण पूर्णतः रफादफा करायचा प्रयत्न केला गेला. काल कुणीतरी एक काँग्रेसचे पदाधिकारी काहीतरी बोलले आणि ते म्हणाले की असं काही घडलंच नाही, मी या मतदारसंघातला आहे आणि मला माहिती होतं. जर तुम्हाला सगळं माहीत होतं तर ते व्यक्त करायला मंगळवार का उलटला? तुम्ही ते रविवारी घटना घडली, सोमवारी सकाळी का व्यक्त झाला नाहीत? सोमवारी संध्याकाळी का व्यक्त झाला नाहीत? मंगळवारी सकाळी का व्यक्त झाला नाहीत? तुम्हाला 36 तास का लागले व्यक्त व्हायला? यातच काय उत्तर आहे ते आम्हाला उत्तर प्राप्त झालेलं आहे.
सगळ्यात पहिले तर माझी भूमिका हीच आहे की जो आरोपी असेल त्याला सजा व्हावी. मी काही वेगळी भूमिका नाही घेतली आहे आणि ज्याच्या कोणाच्याही हातानं गुन्हा झाला असेल त्याला सजा व्हावी हीच माझी भूमिका आहे. त्या दिवशी मी सांगितलं. आता माझ्या बोलण्याचा कोणी विपर्यास काढत असेल तर त्याचं उत्तर माझ्याजवळ नाही, कारण की या नागपूर शहरामध्ये 1984पासून भाजपाशी लढण्याचं काम मी करत आहे. लोकांनी मला निवडून दिलं अनेकदा या नागपूर शहरातल्या आणि अनेकदा मी प्रतिनिधित्व केलं आहे. मागच्या 10 वर्षात भाजपाच्या विरोधात आंदोलनं उभारून 40 केसेस माझ्यावर आहे.
तर भाजपाशी कसं लढावं हे मला नागपुरात समजते. आता याच्यासाठी मला याला कोणाकडून ज्ञान घेण्याची गरज नाही आहे. परंतु माझी भूमिका, जर आरोपीला पोलीस वाचवतील तर बाहेरून येणाऱ्यापेक्षा हा विकास ठाकरे नागपुरात एकटा भारी आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून दाखवील एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ती मी अनेकदा दाखवली आहे लोकांच्या अडीअडचणीत. आणि जर सरकारने, भाजपाच्या नेत्यांनी कोणावर अत्याचार करत असतील तर मी कधीच मागं आलो नाही. सगळ्यात पहिला नंबर विकास ठाकरेचा राहिला आहे, नागपूर शहरातील जनतेला माहीत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही, मला कोणाविषयी बोलण्याची गरज नाही.
पण भाऊ, सुषमा अंधारेंनी गंभीर आरोप केलेला आहे. तिने म्हटलं आहे की गिव्ह अँड टेक संबंध तुमचे आहे.
आता कसं आहे, मी या शहरात 40 वर्षापासून राजकारण करतो. आता या शहरातल्या लोकांना माहीत आहे माझं काय. आता मी कोणाच्याविषयी का बोलू, आता त्यांना काय साध्य करायचं इथं येऊन हे मला माहिती नाही आहे. परंतु मला आयुष्यभर इथे भाजपाशी लढायचं आहे, भाजपाच्या नेत्यांच्या विरोधात इलेक्शन लढायचं आहे. फडणवीस साहेबांच्या विरोधात लढलो, गडकरी साहेबांच्या विरोधात लढलो, येणाऱ्या दिवसांमध्ये अजून लढणार आहे. माझी लढाई भाजपाशी आहे आणि ती लढाई मी लढणार आहे. आणि ही लढाई कशी लढावी हे मला 1984पासून समजते. तेव्हाच्या नागपूर शहरातल्या जनतेने अनेकदा मला निवडूनसुद्धा दिलेलं आहे आणि म्हणून मी काही या दुसऱ्या कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. नागपूरचा विषय आहे, नागपुरातही माझ्या मतदारसंघाचा विषय आहे आणि या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता कुठलाच आरोपी वाचणार नाही. जर याच्यात मोठा मोठा नेता असेल तोही वाचणार नाही, कारण की हा नागपुरातला न्याय नागपुरातच होणार आहे. म्हणून तुम्ही निश्चिंत राहावं की या कोणावर अन्याय होत असेल तर त्याला न्याय देण्यासाठी विकास ठाकरे अर्ध्या रात्री जातोय, नागपूरच्या लोकांना माहिती आहे.
भाऊ, तुम्ही एवढा भाजप विरोधात लढतात तरी तुमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न हा उबाठाकडून केला जातोय का?
या प्रकरणात तुम्ही 36 तास का
तुम्ही गडकरी विरोधात लढले, फडणवीसांच्या विरोधात लढले जात.
वारंवार तर तुमच्या विरोधात वक्तव्य पण आले निवडणूक काळात.
आता कसं आहे की कोणाचं खच्चीकरण केल्यानं कोणी खचत नाही आणि किती संघर्षातून नेता तयार होतो तुम्ही हे माझ्यासमोर पाहिलं आहे. काही माझं कोणी वंशज राजकारणात नव्हता. स्वतःच्या ताकदीवर स्वतःचे माणसं जमा करून लोकांचा विश्वास संपादन करून काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मी अनेकदा निवडून आलेलो आहो. आणि काँग्रेस पक्ष कसा वाढवायचा, काँग्रेस पक्षाची मतं कसं वाढवायची हे मला समजते. आणि मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीची सत्ता असतानासुद्धा काँग्रेसचं मताधिक्य वाढवून दाखवलेलं आहे. भाजपाचा 33 वर्षाचा झेंडा असलेला आमदार मागच्या वेळेस पाडून मी निवडून आलेला आहे. म्हणून मला कोणाच्या सर्टिफिकेट, जनतेने सर्टिफिकेट दिले आहे, बाकी लोकांच्या सर्टिफिकेटची गरज नाही.
या सगळ्या प्रकरणात तुम्ही जवळपास 36 तास का गप्प होते? यामध्ये तुमचं स्थानिक राजकारण असू शकतं असा आरोपही त्यांनी केला.
मला 36 तास गप्प, तुम्ही इलेक्ट्रॉनिक मीडियावाले मला विचारायला आले, मी प्रेस घेतली होती का? तुम्ही माझ्या घरी आले विचारायला, तुमचं काय, म्हणून मी सांगितलं. आणि या संदर्भात नागपुरातली माझ्या मतदारसंघातली कुठलीही घटना असो, मी त्यावर दखल घेत असतो. मीडियासमोर जाण्याचा माझा स्वभाव नाही, प्रसिद्धीसाठी मी काही करत नाही. जनतेचा विश्वास संपादन करून निवडून यायची ही भूमिका माझी असते. मीडियामध्ये बोलून फेमस व्हायची भूमिका माझी नसते. आणि तुम्ही माझ्याकडे आले होते म्हणूनच मी तुमच्यासाठी बोललो होतो, काही मी पत्रकार परिषद घेऊन बोललेलो नव्हतो.
बरं, सुषमा अंधारे कुठेतरी असं वाटतं का तुम्हाला की त्या स्वतः या प्रकरणामध्ये जास्त रस घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा स्वतःच्या हेतू सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत?
आता मला याबद्दल काही बोलायचे नाही. ते आमच्या सन्माननीय ताई आहे, त्यांना काय वाटतं त्यांचा कामच आहे. त्यांनी पुण्यामध्ये सुद्धा असं आंदोलन केलं होतं आणि ते राज्यभर करत असतात. त्यांना माझ्या शुभेच्छा आहे. आणि त्यांनी जर यातून काही निष्पन्न केलं तर मला वाटतं की आम्हाला आनंदच होईल. जर चंद्रशेखर बावनकुळेवरच त्यांनी गुन्हा दाखल करून दाखवला तर याच्यापेक्षा जास्ती आनंद आम्हाला काय होणार, कारण की आमची लढाई त्यांच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे, त्या नागपुरात आल्या आहेत.
भाऊ, पण तुमच्यावर इतके गंभीर अर्थपूर्ण आरोप केल्यानंतर आता तुम्ही या सगळ्या बाबतीत वरिष्ठांशी बोलणार आहे का?
त्यांनी जी
कारण
मला वाटतं कोणाच्या आरोपाने मला काही होत नाही. आता कोणी काय बोलत असेल, मला जनता निवडून देते, जनतेची मी कामं करत असतो आणि जनतेचे कामं करून विश्वास संपादन करायचा हाच छंद माझा आहे. त्यामुळेच मी राजकारणात टिकून आहे, मी मीडियावर बोलून टिकून नाही.
बरं, त्यांनी जी तत्परता दाखवली, लगेच आज त्या नागपूरला आल्या, नागपूरला आज ते पोलीस ठाण्यात जाणार आहे, काय वाटतं तुम्हाला?
आता मला तर तुमचाही उद्देश काहीतरी वाटतं की मी त्यांच्या विरोधात काही बोललं पाहिजे आणि मग तुम्ही त्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि अजून त्यांनी काही बोललं पाहिजे आणि तुम्हाला बातम्या मिळाल्या पाहिजे, असा उद्देश मला तुमचा वाटून झाला. म्हणून या विषयावर मला काही बोलायचं नाही. आता जे होईल ते समोर आहे. माझ्या मतदारसंघातली घटना आहे, या घटनेतल्या आरोपीला कोणीही वाचवू शकणार नाही. या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सक्षम आहे. जो आरोपी असेल त्याला सजा होईलच आणि जो निरपराध असेल त्याला सजा होणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.